न थांबता न थकता मुंबई आम्ही टच करणार म्हणजे करणार.
आता आरक्षण मिळत नाही तोपर्यंत यायचं नाही.
हे तापगीप जर आला रस्त्यानं कुठं, त्यासाठी गोळ्या आणल्या, डोलो सहाशे पन्नास.
पंच्याहत्तर.
वय पंच्याहत्तर आहे तरी हा पंचायतीतला तरुण मराठा निघतो आहे.
इथं जरांगे पाटलासोबत आम्ही जेवण करीत आहोत सगळं ग्रुपमध्ये आणि आता इथून जेवण केल्यावर आम्ही फास्ट एकदम न थांबता न थकता मुंबई आम्ही टच करणार म्हणजे करणार, वापस येणार नाही. हे सर्व तरुण मंडळी आमच्यावाले सोबत गावोगावी सर्व महाराष्ट्रातून आमच्या सोबत आलेले आहेत आणि आम्ही बाजरीची भाकर, ठेचा, शेंगदाण्याची चटणी हे सर्व आम्हाला ह्या पंचकृषीतल्या अ, सर्व महिला मंडळांनी.
हे आता जसं म्हणलं तरुण आहेत, म्हातारे माणसं पण आहेत, दाता पडलेले दिसत आहेत, तरी तुम्ही निघाले.
वाली खाना पुढं नाता कोणता प्रश्न नाही हा.
हा
या- आम्हाला तर गेलो आम्ही, पण पुढचा प्रश्न आहे.
हा हा
नातू पण तू आमच्या लागा शिकायला लागलेत ना. पहिला आम्हाला नव्हतं शिक्षणाचा काही ज्ञान, पण आता ज्ञान आहे ना की आता
बरं. हे हे भाकरी ठेचा मजबूत हाणायला लागले.
हा मजबूत हो आनंदाने.
हा हा आनंदानं.
हा, जेवढं आरक्षण भेटणार नाही तेव्हाच आम्ही वापस जाऊ.
हा
जेवढं भेटत नाही तेवढं तिथं मुंबईलाच राहू.
बरं, आता आहे जेवण केल्यानंतर स- दिवसभर चालणार.
संस्थान संस्थान हा
बरं, शेतकऱ्यांसारखा दिवस असेल का? शेतकरी सकाळी न्याहारी करतो, संध्याकाळी.
शेतकऱ्यासारखंच आहे आणि न्यायालय करणे.
हा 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 बाबा तुम्ही कुठून आले?
आम्ही
हा हा वाशिमवरून.
आम्ही वाशिमवरून वाशिमवरून.
बरं, आज तुम्ही तर अ, थंडी वाजते, स्वेटर, खिशात गोळ्या पण आणले. कशाच्या गोळ्या आहेत या?
हे तापगीप जर आला रस्त्यानं कुठं, त्यासाठी गोळ्या आणल्या, डोलो सहाशे पन्नास.
म्हणजे ठेचा, भाकरी, पाणी, लोणचं, चटणी, बुंदी आणि अ, काही झालं तरी ही गोळी, म्हणजे सगळी तयारी, औषधं सुद्धा घेऊन आलेले आहेत. उपोषणाला बसले. किती वय आहे?
पंच्याहत्तर.
वय पंच्याहत्तर आहे तरी हा पंचायतीतला तरुण मराठा निघतो आहे. काय काय पिशवी काय काय?
पिशवीमध्ये आता लागणारं आपलं दररोजचं अन्न, वस्त्र, निवारा, जे सर्वसामान्यकरता लागणारं साहित्य, अगदी दोन तीन महिने पुरला असं कधी बी जसं आंदोलन छेडल्या गेलं मागे क- शेती करता पंजाबमध्ये, त्या ते- त्या त्याच्यासारखंच आंदोलन आम्ही तिथं छेडणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही.
तुमचं वय काय?
एक मराठा.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. तुमच्या मागे बॅग आहे. किती दिवसासाठी निघाले?
आता आरक्षण मिळत नाही तोपर्यंत यायचं नाही, घेऊनच येणार.
यायचं हा घेऊनच येणार.
हो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.